नमस्कार, चला तर मग आज आपण बघणार आहोत मुलांना घरामध्ये पटकन करून देता येईल असा हेल्दी नाश्ता, बेसनाचे धिरडे आज आपण बघणार आहोत. तर चला मग मैत्रिणींनो, वेळ न घालवता आज आपण बघणार आहोत झटपट तयार होणारा असा हेल्दी नाश्ता. तर बघू शकता तुम्ही, मी इथं एका भांड्यामध्ये चम्मचने चार ते पाच चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. हा आपला पोहे खायचा चम्मच नसून जो आपल्याकडे छोटा चम्मच असतो ना, कोरडी भाजी वगैरे बनवत असतो आपण, त्या चम्मचने मी चार ते पाच चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जितक्या मेंबरसाठी करायचं आहे त्या अकॉर्डिंग बेसन पीठ घेऊ शकतात. तर चला आता आपण पुढे यामध्ये काही सुके मसाले ॲड करून घेऊया. इतर मी टाकत आहे अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर आणि अर्धा चम्मच जिरे टाकत आहे. तुमच्याकडे जर भाजलेल्या जिरेची पावडर असेल तर ती पण तुम्ही यूज करू शकतात. इथं मी अर्धा चम्मच धना जिरे पावडर टाकत आहे. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत खूप सारी कोथिंबीर बारीक चिरून. आता हिवाळ्याची सध्या कोथिंबीर खूप छान येत आहे, त्यामुळे मुलांसाठी नक्की प्रत्येक पदार्थामध्ये कोथिंबीर ॲड करा, खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे. आणि इथं आपण आपल्या टेस्टनुसार मीठ ॲड करणार आहोत. आता आपल्याला यामध्ये पाणी मिक्स करून छान आपण डोश्याचं कसं बॅटर तयार करतो ना, त्या प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता आपण गॅसवर तवा ठेवून घेऊया. तवा छान आपल्याला तापू द्यायचा आहे. तवा छान तापला की त्यावर आपण एक पळी आधी तेल टाकणार आहोत. एक चमचने छान सर्वीकडे स्प्रेड करून घ्यायचं तेल आणि मग त्यावर आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते आपल्याला चम्मचने पसरवून घ्यायचं आहे. तवा छान तापू द्यायचा. गार तव्यावर अजिबात टाकायची घाई करायची नाही. तवा गार असेल तर आपलं बॅटर पसरणार नाही व्यवस्थित आणि आपल्या धिरड्याला ना छान जाळी पण पडणार नाही. तर त्यामुळे ना तवा अगदी अगोदर अगदी पाच मिनिटात तवा तापून जात असतो. तर आधी व्यवस्थित तवा तापू द्यायचा, त्यानंतर त्यावर एक चमच तेल स्प्रेड करून मग आपण आपलं बॅटर पसरवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथं छान मस्त बनवून घेतलेले आहे. लहान साईजचीच बनवलेले आहे, कारण मुलांना कसं ना लहान साईजमध्ये दिलं ना, नाजूक दिसलं थोडंसं वाटलं त्यांना कसं ना खायचा कंटाळा येतो लहान मुलांना, तर त्यांना असं छोटंसं नाश्ता दिसला की ते अगदी व्यवस्थित आनंदाने खात असतात. अगदी तुम्ही डब्यालाही देऊ शकता. ती छोटी शाळा वगैरे असली ना मुलांची शनिवारी वगैरे, तर त्यावेळेस पण आपण टिफिनमध्ये त्यांना देऊ शकतो. यामध्ये जर आपल्या मोठ्यांसाठी जर आपण बनवत असणार ना, तर यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा पण टाकू शकतो, त्याने पण खूप छान टेस्ट येत असते. तुम्ही जर बनवत असाल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीने करतात. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, मी याच प्रकारे आता बाकीचे पण धिरडे करून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही या प्रकारे आपल्याला सर्व धिरडे करून घ्यायचे आहे. जाळी एकदम छान पडत असते, डोशासारखीच सेम जाळी यालाही पडत असते. हे बघू शकता तुम्ही किती छान जाळी पडलेली आहे. तर रेसिपी आवडली असेल ना मैत्रिणींनो तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा. आणि जाता जाता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my video. Thank you मैत्रिणींनो.